इतिहासाची साक्ष सांगती इथल्या सागर लहरी, साद मनाची लाट सुखाची, गंध बहरती जपते ना.
कोणते काय ते वाल्मिक कराड हे राष्ट्रवादीच्या एका नेत्याचेच मित्र आहेत, त्यामुळे मैत्रीला कसं जागायचं हे सरकार कदाचित ठरवेल. झालं.
त्यांची हत्या झाली, त्या हत्येमध्ये वाल्मिक कराडच या गुन्हेगारी टोळीचा सदस्य आहे, अशा पद्धतीचे एक निरीक्षण जे आहे ते न्यायालयानं नोंदवलेलं आहे.
असं आहे की परवाच्या दिवशी संजय गायकवाड त्यांनी एका हॉटेलच्या रूम बॉयला, म्हणजे जो काय काय त्याला म्हणतात वेटरला, बॉक्सिंग सारखं मारलं, हे आपण बघितलं बघितलं. गोपीचंद पडळकरांच्या लोकांनी जितेंद्र आव्हाडच्या लोकांना मारलं ते बघितलं. माणिकराव कोकाटे यांनी काय भाष्य केलं हे आपण सर्वांनी बघितलं. रामदासभाई कदम हे राज्यमंत्री होते, त्यांचा मुलगा आता गृह राज्यमंत्री गृह राज्यमंत्री आहे. काय रामदासभाई म्हणतात की माझ्या पत्नीच्या नावावर तीस वर्षापासून डान्स बार आहे. याचा अर्थ गृह राज्यमंत्री असताना सुद्धा त्यांच्या कारकिर्दीमध्ये त्यांचा छमछम डान्स बार हा चालू होता. तो त्यांच्या आता मुलग्यांच्या कारकीर्द मुलग्याच्या कारकिर्दीत सुद्धा तो छमछम डान्स बार सुरू आहे. हे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे काय काय बोलले हे तुम्ही सर्वांनी बघितलं, तुम्ही बघितलं. हे सगळे बोलत असताना काल सर्वांना केवळ आणि केवळ तंबी दिली अशा बातम्या पसरवून या सगळ्यांच्या गुन्ह्यावर पडदा टाकण्याचं काम या ठिकाणी झालेलं आहे. त्यामुळं संतोष देशमुखला न्याय मिळेल का या सरकारकडून, याबद्दल माझ्या मनामध्ये शंका आहे.